Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. जगदीश अण्णा पाटील मित्र परिवार प्रतिष्ठान व लायन्स क्लब संचलित कै श्री किसनजी लाहोटी यांच्या जयंतीनिमित्त मोफत नेत्र शिबिरास उत्कृष्ट प्रतिसाद. आज रोजी करण्यात आलेल्या या शिबिरामध्ये सोलापूर शहरातील 343 लाभार्थ्यांनी सहभाग घेतला. या शिबिरामध्ये एकूण 72 जणांचे मोतीबिंदूचे रुग्ण आढळून आले. त्यांना सोमवारी त्यांची बीपी शुगर टेस्ट करून टप्प्याटप्प्याने ऑपरेशनचे नियोजन करण्यात आले आहे. तसेच 200 रुग्णांना नंबर काढण्यात आले असून त्यांना ते 15 दिवसात उत्तम प्रकारचे चष्मे देण्यात नियोजन जगदीश अण्णा पाटील यांच्या वतीने करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम उद्घाटन प्रसंगी माननीय नगरसेवक जगदीश अण्णा पाटील, लायन्स क्लबचे अध्यक्ष गोविंद मंत्री, नगरसेवक अमित पाटील, सचिव नंदा लाहोटी, गोविंद लाहोटी, भाजपाचे उपाध्यक्ष चंद्रकांत तापाडिया, भाजपा सरचिटणीस रुद्रेश बोरामणी, भुसार व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष बसवराज सावळगी, गोपाल झंवर, श्रीनिवास लोह्या, कैलास जेऊरे, घोंगडे सर, अक्षय अंजिखाने, यतिराज होनमाने, इंद्रजित गुलेचा, रुपेश करपेकर, बाबूराव उदगिरी, राजू तमशेट्टी, संतोष उदगिरी, भारत उदगिरी, अनंत जोशी, गणेश कालेकर, धनेश सावळगी, मारवाडी युवा मंचाचे अध्यक्ष चंडक भाभी, हरकुट भाभी, विजय कुलकर्णी, गोपाळ सोमाणी, अजित पांढरे, कृष्णा झंवर, सचिन तुकमाळी, महेश घाळे, राधेश्याम लोह्या, उज्ज्वल सावळगी, हर्ष कोठारी उपस्थित होते.
सर्वांना मोफत नेत्र शिबिर परिवार प्रतिष्ठान लायन्स क्लब संचलित आणि ज्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण हा कार्यक्रम करत आहोत असे स्वर्गीय श्री सेठ श्री किसनजी लाहोटी यांच्या जयंतीनिमित्त गोविंदजी लाहोटी, चंद्रकांतजी असलेले बसवराजजी सावळगी साहेब आणि तसेच या भागात ज्यांनी लहानपणापासून ज्यांचं वास्तव्य होतं आणि ज्यांच्या शब्दाला इथे किंमत, मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम येथे आज संपन्न होत आहे.
हात लावा हाताला.
स्वागत व्हायला पाहिजे. संघटक सरचिटणीस तसेच लाहोटी परिवार, तसेच हा जो आहे, कारण फार मोठ्या प्रमाणात आज सोलापूर शहरामध्ये आज लायन्स क्लबच्या माध्यमातून मोठे मोठे काम हो, त्यांना मोफत चष्मा देण्यात येणार आहे.
मोफत नाही, पैसे घेणार आहेत पण.
यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
यांच्या वतीने आपण आज या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलंय. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले गोविंदजी लाहोटी आणि तापडियाजी हे त्यांना व्हिजिट करण्यासाठी मी बोलवलं. ते आले आणि आल्यानंतर सहज चर्चा सुरू झाली. चर्चेतनं मग लगेच त्यांनी सांगितलं की तुम्ही इतकं चांगलं ओपीडी या ठिकाणी केलेलं आहे, AC OPD आहे, सोलापूर महापालिकेचं कुठलंही असं ओपीडी इतकं सुंदर कुठंच नाही आहे. मग आमच्या लायन्सच्या माध्यमातून तुम्ही एक आरोग्य शिबिर ठेवा, त्यासाठी जे काही सहकार्य लागेल मी करतो असं गोविंद भाऊ या ठिकाणी मला बोलले. आणि गेल्या आठवड्यातच आपण हे कार्यक्रम नक्की केला. म्हणजे सहज बोलण्या बोलण्यात हा कार्यक्रम या ठिकाणी नक्की झाला. आणि विचार असा माझ्यासमोर पुढे आला की 2 वर्ष झालं, 1.5-2 वर्ष सगळे लोक आपल्या घरामध्ये कर्फ्यूमध्ये बंद आहेत आणि सगळे लोक एकतर टीव्ही बघतात, एकतर आपलं मोबाईल बघतात. यामध्ये आपल्या डोळ्यावर खूप मोठं ताण आलं आणि जे गरीब आहेत, होतकरू आहेत, त्यांना ऑपरेशन करण्यासाठी 5,000, 10,000, 20,000, 25,000 मोजण्यासाठीची क्षमता त्यांच्यामध्ये नाही. आणि डोळे तपासणी करण्यासाठी आताच मॅडमने सांगितल्याप्रमाणे 200-400-500 रुपये तपासणीला घेतात, चष्मा घ्यायचा तर 500-600 रुपये, म्हणजे 1000-1200चा खर्च, न झेपणारा खर्च गोरगरिबांना आज त्यांच्यासमोर मोठा प्रश्न आहे. मग आपण त्यासाठी काहीतरी योगदान दिलं पाहिजे समाजासाठी, म्हणून आज आपण हे कार्यक्रम या ठिकाणी अरेंज केला. गोविंद भाऊनी या ठिकाणी जे काही कॅटरॅक्ट ऑपरेशन निघणार आहेत, मोतीबिंदू, काचबिंदू असेल, त्यांचं ऑपरेशन जे आहे ते मोफत त्यांनी करणार आहेत. आणि त्याच्यासाठी लेन्स जर लागणार असतील तर तेही त्यांनी स्वतः आपण या ह्याच्यातून त्यांचं जे चॅरिटेबल ट्रस्ट आहे त्या ट्रस्टमधून ते त्या ठिकाणी करायचं त्यांनी मान्य केलं आहे. म्हणजे आपल्या लोकांना 1 रुपये सुद्धा खर्च त्या ठिकाणी करायचं नाही आहे. आताच मॅडमने सांगितलं की तिथं जेवणाचं, खाण्याचं, पिण्याचं, राहण्याचं सुद्धा संपूर्ण मोफत त्या ठिकाणी आपलं ऑपरेशनसाठी जे काही राहणार आहेत त्यांच्यासाठी ते करणार आहेत. आणि ज्यांचं या ठिकाणी या शिबिरामध्ये चष्म्याचा नंबर निघणार आहे आणि ज्यांना चष्मा द्यावा लागणार आहे, लावावा लागणार आहे, त्यांच्यासाठी आमच्या प्रतिष्ठानकडनं आम्ही ते चष्मे मग 100 निघू दे, 200, 300, जितके निघतील तेवढे चष्मे आमच्या ट्रस्टच्या वतीने मी त्या ठिकाणी मोफत देणार आहे. म्हणजे एकंदर गोरगरिबांची सेवा याच्यातून झाली पाहिजे ही भावना घेऊन हे आम्ही शिबिर आयोजित केलं आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आपण लोकांनी दिला. आणि काल संध्याकाळपर्यंत आम्ही संख्या म्हणजे जे काही नोंद केलेली संख्या बघितली ते जवळजवळ साधारण 230च्या आसपास ती संख्या निघाली. म्हणजे इतका प्रचंड प्रतिसाद या शिबिराला या ठिकाणी लाभला. त्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. आणि
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.